महसूल सप्ताहानिमित्त चांदवड तालुक्यातील शेलू खेलदरी शिवरस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वृक्ष लागवडीचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन चांदवड तहसीलदार मंदार कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून वृक्षारोपणात सहभाग नोंदवला. पर्यावरण संवर्धन आणि हरित चांदवड या संकल्पनेतून हाती घेण्यात आलेल्या या उपक्रमामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजू हिरवाईने बहरतील आणि परिसराचे सौंदर्य वाढेल, असे मत तहसीलदार कुलकर्णी यांनी यावेळी व्यक्त केले. महसूल विभागाच्या पुढाकाराने व स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे पर्यावरण रक्षणाला चालना मिळणार आहे.
जो आपण ऑगस्ट महिन्याचा 1 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत साधारणपणे ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला एक महसूल आठवडा म्हणून हा सप्ताह साजरा केला जातो. या सप्ताहानिमित्त आज चांदवडचे मान्य तहसीलदार मंदार कुलकर्णी साहेब यांनी या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा बाजूंनी वृक्ष लागवड केलेली आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. साहेब नमस्कार, काय सांगाल या महसूल आठवड्याबद्दल, काय माहिती द्याल आपण?
नमस्कार. 1 ऑगस्टपासून महसूल सप्ताह सुरू झालेला आहे. माननीय महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या संकल्पनेतून 7 दिवस महसूल विभाग विविध कार्यक्रम राबवणार आहे आणि या सर्व कार्यक्रमात लोकसहभागातून राबवण्यात येणार आहेत. आज त्या अंतर्गत जे शिवरस्ते, पानंद रस्ते, शेतरस्ते मोकळे केलेले आहेत मागील 6 महिन्यात आणि यापूर्वीपासून जे असेच रस्ते शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी उपलब्ध आहेत, अशा सर्व ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपणाचा कार्यक्रम माननीय महसूल मंत्र्यांनी सांगितला होता आणि त्यानुसार आज चांदवड तालुक्यात 28 जे रस्ते आपण मोकळे केलेत आणि यापूर्वीपासून मोकळे असलेल्या रस्त्यांना आमचे तलाठी, मंडळाधिकारी, पोलीस पाटील बांधव हे रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करणार आहेत. आज ज्या ठिकाणी आपण उभे आहोत या रस्त्याचा वाद अनेक वर्षापासून चालू होता आणि मागील 6 महिन्यात मोजणी करून आणि त्याच्यानंतर वेळोवेळी दोन्ही बाजूच्या गावातल्या खातेदारांच्या बैठका घेऊन हा वाद आपण संपुष्टात आणला आहे आणि गेल्या 3 महिन्यापासून हा रस्ता आता नागरिकांसाठी पूर्णपणे उपलब्ध झालेला आहे. त्याच रस्त्याच्या दोन्ही बाजूला आज आपण वृक्षारोपण केलेलं आहे.
नक्की साहेब, या जो आपला महसूल आठवडा आहे, महसूल सप्ताह आहे, त्या सप्ताहामध्ये अजून कोणकोणते उपक्रम राबवले जाणार?
महसूल सप्ताहात उद्या राजस्व अभियानाचा कार्यक्रम होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या अंतर्गत उद्या प्रत्येक मंडळाच्या मुख्यालयात मंडळाधिकारी आणि संबंधित तलाठी सातबारा आणि इतर जे काही अडीअडचणी शेतकऱ्यांच्या आहेत त्या संदर्भात शिबिर घेणार आहेत. त्याचबरोबर शालेय दाखले वितरणाचाही मोठा कार्यक्रम उद्या होणार आहे. त्याच्यानंतर 5 तारखेला ज्या लाभार्थ्यांना सामाजिक अर्थसहाय्य योजनेचे जे लाभार्थी आहेत, ज्यांना DBTद्वारे पेमेंट होत असतं आणि त्यांना त्यांच्या DBT व्हायला काही तांत्रिक अडचणी आहेत, आधार लिंक नसणं, eKYC नसणं, तर त्या अडचणी सोडवण्यासाठी आमचे महसूल कर्मचारी मदत करणार आहेत. त्याच्यानंतर 6 तारखेला शासकीय जमिनीवरचं जे अतिक्रमण आहे व्यावसायिक कारणासाठीचं, ते निष्कासित करण्याचं कार्यक्रम 6 तारखेला घेण्यात येणार आहे. आणि 7 तारखेला एम सँड या धोरणाअंतर्गत जे कृत्रिम वाळू आणि या संदर्भातलं जे धोरण आहे त्याबाबत जनजागृती आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांचा सहभाग वाढवणं, म्हणजे क्रशरधारकांचा सहभाग वाढवणं, यासाठी आमच्या स्तरावर जी कार्यवाही आहे ती करण्यात येणार आहे.
नक्कीच. पर्यावरणाचा महत्त्वाचा घटक म्हटलं तर झाड आहे, पर्यावरणाचा महत्त्वाचा घटक आहे. आज आपण या झाड लावून या ठिकाणी पर्यावरणाचा एक समतोल राखण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच आपण या दिवशी चांदवड तालुक्यातील इतर शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
मी चांदवड तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की शेतरस्त्याचे वाद आणि हे सर्व आपण लवकरात लवकर मिटवावेत. प्रत्येक शेतकऱ्याला शेतात जाण्यासाठी रस्ता आवश्यक आहे, त्याच्यामुळं आपण कोणाचाही रस्ता अडवू नये आणि जे रस्ते मोकळे आहेत आणि मोकळे केलेले आहेत अशा सर्व ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात यावा आणि सदर वृक्ष नुसते लावून उपयोग नाही आहे, तर त्याचं जतन करून त्याची वाढ कशी होईल याकडं सर्वांनी लक्ष देणं आवश्यक आहे, कारण त्याशिवाय पर्यावरणाचा समतोल साधला जाणार नाही आहे. आज आपण पावसाचं अनियमितता किंवा अति प्रमाणात पडणं किंवा कमी पडणं हे जे काही प्रकार पाहतोय ते सर्व आपल्याला जर थांबवायचे असतील आणि शेतीचं चक्र सुरळीत चालू ठेवायचं असेल तर वृक्षारोपण करणं ही आपली गरज आहे. धन्यवाद.
नक्कीच आपण देखील आपल्या शेताच्या बांधावर रस्त्याच्या कडेला झाड लावूया आणि पर्यावरणाचं रक्षण करूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मी वैभव भांबर, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.